नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला आजसुद्धा मी एक छान रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, अगदी पौष्टिक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथे छान एक मी मेथीची जुडी घेतलेली आहे. मागचे देठ मी नीट कापून घेतलेले आहेत आणि स्वच्छ दोन वेळेस धुवून घेतलेली आहे. एका साईडला मी एका परातीत दोन बाउल भरून गव्हाचं पीठ, त्यात थोडंसं हळद, मीठ आणि लाल तिखट टाकून मिक्स करून ठेवलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात ही मी थोडी थोडी मेथी आणि त्यासोबत थोडं थोडं जे चपातीचं पीठ इथे ठेवलेलं आहे ते मी एका ग्राइंडरमध्ये घालून व्यवस्थित ग्राइंड करून घेणार आहे. पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, कोरडंच आपल्याला इथे वाटायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मेथी आणि सर्व पीठ मी एकत्र छान वाटून घेतलेलं आहे. मेथी घातल्यामुळे बघा छान हिरवा कलर ह्याला आलेला आहे, खूप सुंदर दिसत आहे. सर्व आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे थोडंसं ऑइल घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे हे पीठ. चमच्याच्या साहाय्याने आता आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्याचा एक चपातीच्या पिठाप्रमाणे गोळा बनवून घ्यायचा आहे. चपातीच्या पिठाचा गोळा असा बनवताना आपल्याला खूप टाईटसुद्धा बनवायचा नाही आणि खूप सैलसर सुद्धा बनवायचा नाही आहे. मीडियम टाईट आपल्याला हा गोळा इथे बनवायचा आहे. बघा चमच्याच्या साहाय्याने पीठ आपण जेव्हा एकत्र करतो पाणी घालून तेव्हा चपातीचं पीठ अशा पद्धतीने मळायला खूप त्रास होत नाही आणि हातसुद्धा खूप खराब होत नाही. अगदी बघा दोन मिनिटातच आपला इथे चपातीचा गोळा बनवून छान तयार आहे. पीठचा कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे, मेथीमुळे हिरवा मस्त दिसत आहे. आणि अशा पद्धतीने इथे आपला हा मेथी घातलेला चपातीचा गोळा छान तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे हा मेथीचा गोळा बनवायचा आहे. हात देखील बघा आपले अजिबात खराब झालेले नाही आहे. आता आपल्याला ह्यावरून थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि झाकण ठेवून आता आपल्याला हे अर्धा तास रेस्ट करायचं आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवूया झाकण ठेवून अर्धा तास आणि आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. त्यासाठी आपल्याला इथे पाच बटाटे लागणार आहेत. पाच बटाटे मी व्यवस्थित इथे किसून घेतलेली आहे किसणीवर. छान आपण बारीक किसून घ्यायचे आहेत, गड्डे राहता कामा नये. व्यवस्थित किसणीवर किसून घेतल्यानंतर आता आपण एक फोडणीपात्र घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं ऑइल घालायचं आहे आणि इथे मी आता या तेलामध्ये मिरचीचं क्रश घालत आहे. मिरचीचा क्रश घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीरचा क्रशसुद्धा घालत आहे आणि थोडंसं मीठ घालून मी छान गॅसवर ह्याला मिनिटभर परतून घेणार आहे. त्यासोबत मी ह्याच्यामध्ये आला लसूण पेस्ट आणि थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे. बघा इथे लहान मुलांना आवडेल अशी छान रेसिपी आहे ही. लहान मुलं खातील ह्याकरता आपण मिरचीचा क्रश थोडा कमीसुद्धा घालू शकतो. अशा पद्धतीने मिनिटभर फ्राय करून झाल्यानंतर आता हे हा जो मसाला आहे तो आपल्याला बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
खूप व्यवस्थित छान मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण हे जे मिश्रण तयार केलेलं आहे ते साईडला ठेवायचं आहे आणि आपण जो चपातीचा गोळा बनवून ठेवलेला आहे तो घ्यायचा आहे. एका साईडला गॅसवर पॅन गरम करत ठेवायचा आहे आणि आता हा गोळा आपल्याला परत एकदा छान मळून घ्यायचा आहे. पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे बघा, अर्धा तास रेस्ट केल्यानंतर अगदी सुंदर कलर देखील त्याला आलेला आहे. आता चपातीच्या गोळ्याप्रमाणे आपल्याला छोटासा गोळा घेऊन पिठात बुडवून छान चपातीसारखा आपल्याला व्यवस्थित गोल लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित इथे आपला लाटून तयार झालेली आहे बघा ही चपाती अशा पद्धतीने. आता आपण हे जे फिलिंग तयार करून ठेवलेलं आहे बटाट्याचं, हे आपल्याला आतमध्ये नीट व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे चपातीला आणि चारी बाजूने आपल्याला चपाती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. तर बघा इथे आपला हा मेथीचा आलू पराठा तयार आहे छान. आता आपण थोडासा आणखीन त्याला लाटून घेऊया. चौकोनी शेपमध्ये छान मी लाटते, तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही लाटू शकता, गोल, चौकोनी. खूप जास्त लाटायचं नाही आपल्याला, नाहीतर आपण ज्या आतमध्ये फिलिंग भरलेलं आहे ते बाहेर येऊ शकतं. बघा अशा पद्धतीने छान लाटून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या पॅनला थोडंसं साजूक तूप लावायचं आहे आणि छान मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला दोन्ही बाजूनी हा जो मेथीचा आलू पराठा आहे तो दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे. बघा वरून किती छान क्रिस्पी झालेला आहे हा आलू पराठा. दोन्ही बाजूने आपल्याला नीट भाजून घेतल्यानंतर आपल्याला सर्विंगसाठी हा सर्विंग प्लेटमध्ये काढायचा आहे. अशा पद्धतीने बघा आलू पराठा किती सुंदर झालेला आहे. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील हा आलू पराठा, अजिबात कडू लागत नाही आणि मेथी खूप आरोग्यदायी आहे, खूप सारे त्याचे फायदे आहेत आणि थंडीच्या दिवसात मेथी तर खाल्लीच गेली पाहिजे. लहान मुलं शक्यतो मेथीची भाजी खायला बघत नाहीत, तर हा ऑप्शन अगदी उत्तम आहे लहान मुलांसाठी, मोठेसुद्धा आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. आपण मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही रेसिपी अशा पद्धतीने बनवून देऊ शकतो. बघा किती सुंदर दिसते आहे. घरी तुम्ही अशा पद्धतीने हा मेथीचा आलू पराठा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका, कमेंट करा. धन्यवाद.